Surya Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया एक मोठी बातमी. विद्यार्थ्याला आत्ताच माझ्या समोर जीव दे, मी तुझे डॉक्युमेंट देत नाही. हे कॉलेज काही तुझ्या बापाचं नाही. जा मुख्यमंत्र्यांना जाऊन सांग, ही बाई मला शिव्या देते, असं म्हणून गरीब विद्यार्थ्याला शिवीगाळ करणाऱ्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या महिला प्राचार्यांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये हा गैरप्रकार घडला आहे. याच शिक्षण संस्थेमध्ये डिझेल मेकॅनिकलला शिकणाऱ्या आम्रपाल भिलंगे या विद्यार्थ्यासोबत ही घटना घडल्याने विद्यार्थ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आम्रपाल हा एका गरीब शेतकऱ्याचा मुलगा असून त्याला पुढील शिक्षणासाठी त्याची मूळ कागदपत्रे शेगाव येथील I T आयमधून हवी होती. त्यासाठी त्याने प्राचार्य यांच्याकडे मागणी करत असताना त्या त्याच्यावर भयंकर संतापल्या. तू आता यापुढे मला दिसू देखील नको, आत्ताच माझ्यासमोर मर, असं म्हणून अपमान करत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी आयुषी दुबे, शेगाव, बुलढाणा.
माझे दोन हजार अठरा एकोणीसचे पोरं संपलेले, मला काही माहित नाही. मला फक्त ऍडमिशनचे पोरं आहे दोन हजार वीस एकवीस, बाकी कोणते मुलं चालत नाही मला.
मॅडम, हे घ्या तर, अर्ज तर घ्या.
नाही घेणार, नाही घेणार, नाही घेणार.
मला डॉक्युमेंटची आवश्यकता आहे ना. का बरं नाही घेणार तुम्ही?
अठरा एकोणीसच्या माझ्याशी संबंध नाही. मी फक्त वीस एकवीसचे ऍडमिशनचे पोरं मला चालतील,
म्हणजे मग आमचं करिअर बरबाद झालं तर चालेल, आम्ही जीव दिला समजा तिकडे जाऊन तर आमचं समजा मीच झालं काही.
ते तुला समजायला पाहिजे. आत्ता दे, आत्ता दे, दे ना, मला काय फरक पडतो?
आता देऊ? अर्ज घेत अर्ज घेत नाही तुम्ही?
नाही घेणार. पण तुझा आज फक्त माझ्याकडे ऍडमिशनचे पोरं पोरी त्यांचेच मी करणार आहे, बाकी मी करणार नाहीये, कारण माझ्याकडचं तेच महत्वाचं आहे.
का बरं मग का? आमचे डॉक्युमेंट काहीच महत्त्वाचे नाही.
त्यावेळेस संपले. तू या कोण सर होता त्या सरांना जाऊन सण बोल, केव्हा दिले काय दिले तुझ्या सरांशी शोध. तू मी तुला ओळखत नाही, मला सांगायचं नाही, त्यांच्याकडे लेखी घे.
ते तुमचं नाव सांगतायत. तुम्ही प्राचार्य आहात ना?
हो मी प्राचार्य आहे, पण मी आज माझ्याकडचं काम वीस एकवीसची ऍडमिशन आहे, बाकी मला सांगायचं नाही आणि परत तोंड दाखवायचं नाही.
बरं, तोंड दाखवायचं नाही. Okay madam. नाही घेणार मग अर्ज? असं लेखी लिहून द्या मग, देणार नाही कागदपत्र. मॅडम.
लेखी लिहून द्या ना, लेखी, डॉक्युमेंट देणार नाही म्हणून.
तुला मी मला माहित असेल तू कोण आहे.
कोण आहे? तुमच्या कॉलेजमधला विद्यार्थी होतो मी.
मला माहीतच नाही कोण आहे, मला माहीतच नाही कोण आहे.
म्हणजे अरे मला लेखी लेखी लिहून द्या, लेखी लिहून द्या मला.
मला फक्त ऍडमिशनचे पोरं दिसणार आहे. मला ऍडमिशनचे पोरं दिसणार आहे, मला तेच पोरं दिसणार आहे, कारण माझ्याकडे ऍडमिशनचा राऊंड आहे, मला बाकी काही दिसत नाही.
मग मला लेखी द्या ना, मला डॉक्युमेंट देत नाही.
तो मला फक्त ऍडमिशनचा संदर्भात असेल तर मी काम करेल. ऍडमिशनचा राऊंड आहे माझा.
मग आमचं करिअर बरबाद होऊ राहिलं ना मॅम इकडे, त्याचं काय करायचं आम्ही?
ते तू ठरव. तुझ्यासारखे शंभर पोरं आहे माझ्याकडे.
मग सरोदे बापूंना सांगून द्या, ते करतात काम.
त्याचा बापाचा नोकर तुझ्या तो. जाऊन सांग मुख्यमंत्र्यांना की बाई गाय देते मला. मिरगे लाईनचं काय झालं? मिरगे लाईनचं.
Surya Marathi News चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल बटन अवश्य दाबा.